आता अनुदान देण्याचा कायम विमान धरण त्याच्याबद्दल मी बोलत होतो कायम शब्द करायला याच्यात आम्ही ठुस होतो वीस टक्क्याचा छप्पन की आनंदी घात होतो वीस टक्क्याचा चाळीस साठ ऐंशी शंभर दहा की आम्हाला आनंदाला पारा वायची नाही आणि शंभर टक्क्याचा पगार मिळायला सुरक्षा खरंच असा निरोध तिचा समोर येत होता ही अवस्था म्हणजे शिक्षणामध्ये अरे जिकडे एकीकडे कायम मिळतो अनुदान होतं तो कायम शब्द निघाला आता तर दुर्दैवानी सेल्फ फायनान्स आहे स्वयं अर्थ सहाय्य स्वतःच आर्थिक सहाय्य केलं आणि स्वतःच शिक्षण घ्या तर त्या देशाच्या भारतीय राज्यघटनेनी घटनामध्ये तरतूद केलेली आहे की देशाच्या आर्थिक देशा तरतुदीमध्ये सहा टक्के तरतूद ही शिक्षणावर झाली पाहिजे शिक्षण म्हणजे काय बिझनेस आहे का परंतु आज तीन टक्का सुद्धा तरतूद केली जात नाही ही खरं तर चिंतेची बाब आहे सर्व फाड्याचं लावणार आहे स्वयंार्थ साधण्याचा कायदा येणाऱ्या काळामध्ये ज्या शाळा निघणारा स्वयंार्थ साध्याच्या आहेत त्यांना कुठल्याही प्रकारची सर्व्हिस गॅरंटी नाही त्याला सर्व्हिस निवडून दाखवणार कुठल्याही प्रकारची नियमावली नाही स्वयं चार्ज चाललेला आहे राशनची दुकानं लागतात आणि बहुजनाचा आमचा विद्यार्थी शिक्षण घेऊ शकत नाही अशी अवस्था कुठला एक विद्यार्थी मला सांगा तुझं सामान्य कुटुंब आहे आणि तो केंद्रीना किंवा केजी केंद्र केजीला जाण्यासाठी तो केजी स्वतःच्या मुलाची फी भरू शकतो भरू शकत नाही इंग्रजीचं शिक्षण घ्यायचं फार आधार आज करताच ज्या एवढा संकुचित झालाय किंवा हायटेक यंत्रणा आपल्याकडे आलेली आहे संपूर्ण जग आपल्या मुठीमध्ये आहे ते काय मोबाईलमध्ये वगैरे सगळं विश्व आम्ही एका ठिकाणी मला कसं शकतो पण त्यामध्ये पारंगत असताना आमची भीण उभा टाकते का खरा प्रश्न आहे आणि बहुजन लोकांनी शिक्षणच ठरू हो नये अशा प्रकारची नीती अत्यंत जाणीवपूर्वक सरकारच्या बाजू लोकांकडून होते हे आम्हाला नाकारण्याची आवश्यकता आहे ज्याला बोललं पाहिजे त्याला चव उभा पाहिजे संभाजी पाटील छान विरोध केला म्हणून मी मला आठवडून सांगतो अनेक लोक अशी आहेत की जे शिक्षणापासून वंचित आहे त्या अनुसूचित जातीच्या आश्रम स्वांचा नागरमोडच्या सरांचा उल्लेख होता म्हणून त्याला लागू घटना धनंजय नागरमोडने आत्महत्या केलेलं मन फिळून टाकणारी त्यांची जी डोस त्याची आपण वाचली असेल काय अवस्था त्या शिक्षकांची येथील त्याला त्याला शंभर टक्के पगार मिळत होता तो शिक्षक जुनी पेन्शन योजना लागू करा म्हणून लढतोय त्याला ती जुनी पेन्शन योजना दिली जात नाही दोन हजार पाचच्या नंतर तुमचं पेन्शन काढून घेतलं त्याच्यानंतर हळूहळू कायम आणला त्याच्यानंतर हळूहळू शब्द शब्दांना आणि या पद्धतीनं आमच्या राज्यामध्ये आमच्या देशामध्ये गोरगरिबाला शिक्षणच द्यायचं नाही अशा प्रकारचं धोरण राज्य सरकारच्या वतीनं किंवा भारत सरकारच्या वतीनं सुद्धा योगायचं आहे त्याच्या विरुद्ध कळून आणणार आहे होणार आहे मी तर असं म्हणेन सुभाष निमंतर सरांसारखे असे निवृत्त झालेल्या लोकांची टीम करा सगळ्यांची एक कमिटी करा आणि येऊन घातलेल्या धोरणाच्या विरोधामध्ये नवीन पिढी उभा करण्यासाठी विचाराची तिथे दिशा देण्यासाठी एक धोरण धरून पुढं व्हा आणि त्याचा महारक्या हिंगोलीमध्ये सुभाषराव करा तर करायचं हा सेवा विरोधा झाला असं मला म्हणता येईल मित्र चळवळीत मी ही चाळीस वर्ष काम करतो एकोणीसशे शहाऐंशी पासून विद्यार्थी चळवळीमध्ये आहे त्याच्यानंतर सामाजिक चळवळीमध्ये राजकीय चळवळीमध्ये आहे मी सगळ्यांना जवा बघितला कुठल्याही पक्षाचा नेता असो कुठलाही पक्ष असो सगळे बनवलं सांगत आवश्यकता नाही आणि म्हणून आता देशाला खऱ्या अर्था जर असेल तर सत्तेच्या दोला आणि राज्यकर्त्यांच्या नावावर जर तुम्हाला जगायचं असेल तर आमच्या समाजाला आमच्या भविष्य चिन्ह राहणार नाही आणि त्याची सुरुवात पण करायची असेल समाज घडवायचा असेल तर शिक्षण महत्वाचं आहे आणि म्हणून शिक्षण क्षेत्रातल्या चळवळीतल्या अनुभव लोकांनी पुढं झालं पाहिजे आणि त्यातून एक दिशा देण्याचं काम झालं पाहिजे असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं मित्रो कथा म्हणून सांगायला हरकत नाही ते आपल्याला विचारणाऱ्या देशात का कोणी तुम्हाला फुकट राशन मागितलं होतं भारत देशातल्या ऐंशी कोटी लोकांना फुकट राशन दिलं ते गौरवाने साठी मुदैवाचे कोणी वाढीन तुम्हाला फुकट राशन आणि माझ्या पाटील षडयंत्र पाहिजे ते आपल्याला विचारेल तुम्हाला आम्हाला फुकट राशन पाहिजे का फुकट शिक्षण पाहिजे कधीतरी चिंतन केलं पाहिजे आम्ही आम्हाला शिक्षण फुकत याचा अर्थ का पोटाला पाठवून घाला आणि गुलाम बनवा टाकायला धोरण सरकारच्या माध्यमातून चालू आहे आणि पोटाला तो घालण्याची पाठिंबा प्राणी कोणी वगैरे सांगायची गरज आहे का आणि म्हणून त्यापेक्षा भयानक माणसी मुलांनी या देशामध्ये येऊन त्याचा खऱ्या अर्थाने जर प्रतिकार करायचा असेल तर शूर्य लोकांनी चळवळीच्या लोकांनी शिक्षण क्षेत्रातल्या लोकांनी आलं पाहिजे आणि ते पुढे मत पवित्र काम कोणाही पक्षात न जाता सुभाष निवडणुकीचा तुम्ही पुढाकार घ्या आम्ही सोबत तेवढं आश्वासन देतो आणि आपल्या सगळ्यांना माझ्या वतीनं शिवसंघटनेच्या राष्ट्रीय शाखेत्या वतीनं सोळा शक्ति पार्टीच्या वतीनं सगळ्या सुघटनाच्या वतीनं सगळ्या राजकीय पक्षांच्या व्यक्तीनं मी सुभाषराव निर्वणकर सरांना त्यांचं भावी आयुष्य अत्यंत आनंदाचं सुखाचं आरोग्याचं जावं आणि त्यांच्या कुटुंबाला त्यांच्या माध्यमातून समानती सेवा भरण्याची ऊर्जा मिळवू एवढीच